आज आपण एका खास आध्यात्मिक प्रवासाला निघणार आहोत, भारतातील बारा ज्योतिर्लिंगांचा प्रवास. भगवान शंकरांच्या प्रकाशरूपी स्वरूपाला ज्योतिर्लिंग म्हणतात. मग ही ज्योतिर्लिंग बाराच का आहेत? या बारा ज्योतिर्लिंगांमागचं महत्त्व काय आहे? तसेच या कलियुगात भगवान शिवांच्या पूजेला इतके महत्त्व का दिले जाते? ते सगळं मी या व्हिडिओत सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. पण व्हिडिओ सुरू करण्याआधी अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसणार किंवा तुम्ही पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहत असणार तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा अशाच महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी. नमस्कार, मी निकिता, Devnik या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत. ज्योतिर्लिंग म्हणजे काय? ज्योती म्हणजे प्रकाश आणि लिंग म्हणजे भगवान शिवांचं प्रतीक. हे बारा ज्योतिर्लिंग स्वयंभू आहेत, म्हणजे स्वतःहून प्रकट झालेले. शिवपुराणात सांगितले आहे की एकदा ब्रह्मा आणि विष्णू यांच्यात श्रेष्ठत्वाचा वाद झाला, तेव्हा भगवान शिव हे वेगळ्या रूपात, प्रकाश स्तंभाच्या रूपात म्हणजे ज्योतिर्लिंगाच्या रूपात प्रकट झाले आणि त्यांनी या ब्रह्मा आणि विष्णूंना प्रकाशाचा शेवटचा शोध घ्यायला सांगितला, पण दोघांनाही त्याचा अंत सापडला नाही आणि यावरून भगवान शिवांचं श्रेष्ठत्व सिद्ध झालं. या घटनेची आठवण म्हणून भक्तांना दर्शनाचा लाभ मिळावा म्हणून या बारा ज्योतिर्लिंगांची स्थापना झाली असावी असे मानले जाते. ही बारा ज्योतिर्लिंग भारताच्या वेगवेगळ्या भागात आहेत, जणू संपूर्ण देशाला शिवांच्या कृपेचा आशीर्वाद मिळावा म्हणून. या बारा ठिकाणांना भेट देणं म्हणजेच मोक्षाच्या दिशेने एक पाऊल पुढे टाकणं असं मानलं जातं. मग या ज्योतिर्लिंगांची संख्या बाराच का आहे? याचं नक्की कारण शास्त्रात दिलेलं नाही, पण बारा ही संख्या हिंदू धर्मात पवित्र मानली जाते. पृथ्वीला सूर्याभोवती एक पूर्ण प्रदक्षिणा घालायला बारा महिने लागतात. तसेच ज्योतिषशास्त्रातही बारा राशी आहेत. कदाचित प्राचीन भारतीयांनी या नैसर्गिक चक्राला शिवांच्या शक्तीशी जोडलं असावं आणि या बारा ज्योतिर्लिंगांची संख्या ठरवली असावी. याशिवाय सूर्याच्या बारा रूपांनाही बारा ज्योतिर्लिंगांशी जोडले जाऊ शकते. तसेच मनुष्याच्या शरीरात बारा मुख्य क्रॅनिकल नर्व्स असतात, म्हणजेच मज्जातंतू असतात, जे मेंदूशी जोडलेले असतात. आणि प्राचीन भारतीय योगशास्त्रात शरीर आणि विश्व यांच्यातील संबंधांवर भर दिला गेला आहे. कदाचित या बारा ज्योतिर्लिंगांची संख्या ही शरीरातल्या बारा ऊर्जा प्रणालींशी जोडली गेली असावी, जेणेकरून ध्यान आणि आध्यात्मिक जागृती साधता येईल. मग या बारा ज्योतिर्लिंगांचं महत्त्व काय आहे? ज्योतिर्लिंग म्हणजे स्वतःहून प्रकट झालेले शिवलिंग. प्रत्येक शिवलिंग भगवान शिवांच्या दैवी शक्तीचे एक वेगळं रूप आहे. या बारा ज्योतिर्लिंगांचे ठिकाणे शांत आणि पवित्र वातावरणासाठी ओळखले जातात, ज्यामुळे भक्तांना आध्यात्मिक शांती आणि आत्मचिंतनाची संधी मिळते. हे बारा ज्योतिर्लिंग भारतात वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, जसे की उत्तरेकडील केदारनाथपासून दक्षिणेकडील रामेश्वरमपर्यंत, पश्चिमेकडील सोमनाथपासून पूर्वेकडील वैद्यनाथपर्यंत. यामुळे संपूर्ण देशाला एका आध्यात्मिक सूत्रात बांधण्याचं काम या ज्योतिर्लिंगांनी केलं आहे. आणि या बारा ज्योतिर्लिंगांचं दर्शन घेणं हे अनेक भक्तांच्या जीवनाचं ध्येय असतं. ही केवळ धार्मिक यात्रा नसून आत्मशुद्धीसाठी महत्त्वाची मानली जाते. या तीर्थस्थानाला देशभरातील लोक एकत्र येतात, त्यामुळे सामाजिक आणि सांस्कृतिक एकतेची भावना वाढते. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलं तर या बारा ज्योतिर्लिंगांची ठिकाणे हे कदाचित प्राचीन लोकांच्या निसर्ग आणि विश्वाशी असलेल्या अतूट नात्याचा परिणाम असावे.
ही ठिकाणे ऊर्जा, भौगोलिक वैशिष्ट्य, खगोलीय मांडणी आणि पर्यावरणीय महत्त्व यांचा संगम दर्शवतात. उदाहरणार्थ केदारनाथ मंदिर हे बर्फात आहे. तसेच रामेश्वरम मंदिर हे दोन समुद्रांजवळ आहे. तसेच या बारा ज्योतिर्लिंगांचे मंदिरे वेगवेगळ्या वातावरणात आहेत. मग या बारा ज्योतिर्लिंगांचे ठिकाणे कोणकोणती आणि तिथलं काय महत्त्व आहे ते जाणून घेऊया. पहिले सोमनाथ हे भारतातील पहिले ज्योतिर्लिंग आहे असं मानलं जातं. असं म्हणतात की हे मंदिर सोन्याचं होतं आणि चंद्रदेवाने ते बांधलं होतं, पण अनेकदा परकीय आक्रमणात ते नष्ट झालं आणि पुन्हा बांधलं गेलं. दुसरे मल्लिकार्जुन हे एकमेव ज्योतिर्लिंग आहे जिथे भगवान शिव आणि माता पार्वती यांचं दर्शन एकाच ठिकाणी घडतं. हे मंदिर श्रीशैल पर्वतावर आहे, ज्याला दक्षिणेचा कैलास असंही म्हणतात. तिसरे महाकालेश्वर. इथली ज्योतिर्लिंग दक्षिणमुखी आहे, जो एक दुर्मिळ प्रकार आहे आणि इथे दर बारा वर्षांनी कुंभमेळा भरतो. तसेच प्राचीन काळी हे ठिकाण खगोलशास्त्राचं केंद्र होतं. चौथे ओंकारेश्वर. हे ज्योतिर्लिंग नर्मदा नदीच्या बेटावर आहे, ज्याचा आकार ओमसारखा दिसतो. इथे दोन भागात मंदिरे आहेत, ओंकारेश्वर आणि ममलेश्वर, पण दोन्ही एकच ज्योतिर्लिंग मानले जातात. पाचवं केदारनाथ. हे जगातील सर्वात उंचीवर असलेले ज्योतिर्लिंग आहे. पंधरा हजार फूट उंचावर हे ज्योतिर्लिंग आहे. थंडीमुळे हे मंदिर फक्त वर्षातनं सहा महिने खुले असते आणि इतर वेळेस मूर्ती ही गावात आणली जाते. सहावं भीमाशंकर. इथे भीम राक्षसाचा वध शिवांनी केला असं म्हणतात. हे मंदिर सह्याद्रीच्या जंगलात आहे आणि इथून भीमा नदीचा उगम होतो. सातवं विश्वनाथ. हे काशी विश्वनाथ हे पवित्र तीर्थस्थानांपैकी एक मानले जातं. असं म्हणतात की इथे मेल्यानंतर मोक्ष मिळतो. आठवं त्र्यंबकेश्वर. इथली शिवलिंग ही तीन डोळ्यांची आहे, जे शिवांच्या त्रिनेत्राचं प्रतीक आहे. हे ठिकाण गोदावरी नदीच्या उगम स्थानाजवळ आहे आणि इथेही कुंभमेळा भरतो. नववं वैद्यनाथ. असं म्हणतात की इथे रावणाने तपश्चर्या केली आणि त्यानंतर भगवान शिवांना लंकेत नेण्याचा प्रयत्न केला, पण भगवान शिव तेथे स्थिर झाले. इथे कामना लिंग आहे, जिथे मनोकामना पूर्ण होतात असं म्हणतात. दहावं नागेश्वर. ही ज्योतिर्लिंग नागापासून रक्षण करते. इथे एक विशाल शिवमूर्ती आहे जी खूप प्रसिद्ध आहे. अकरावं रामेश्वरम. इथे स्वतः श्रीरामांनी लिंग स्थापन केली आहे असं म्हणतात. समुद्रातून आणलेल्या वाळूतून इथे लिंग बनवली गेली आणि ती आजही आहे. बारावं घृष्णेश्वर. हे ज्योतिर्लिंग एलोरा लेण्यावर आहे आणि सर्वात छोटं मंदिर मानलं जातं. एका भक्ताच्या प्रार्थनेनंतर इथे शिव प्रकट झाले असं म्हणतात. आणि ही सर्व मंदिरे शेकडो वर्षापूर्वी बांधल्या गेली, पण आजही लाखो भाविकांना आकर्षित करतात. ही ज्योतिर्लिंग डोंगर, नद्या, जंगल, समुद्रकिनारे आहेत, जे भारताच्या नैसर्गिक सौंदर्याचं प्रतिबिंब आहे. कलियुगात भगवान शिवांच्या पूजेला इतके महत्त्व का आहे? कलियुगात पाप आणि अधर्म वाढतंय असं पुराणात सांगितलं आहे. भगवान शिवांना पापहारी म्हणजेच पाप नष्ट करणारा म्हणतात आणि त्यामुळे लोक त्यांची पूजा करतात, जेणेकरून त्यांच्या चुका आणि पापांचं शुद्धीकरण होईल. भगवान शिवांना भोलेनाथ असंही म्हणतात, कारण ते लवकर प्रसन्न होतात आणि भक्तांना संकटातून निवारण देतात. या कलियुगात माणसाला अनेक संकटांना सामोरं जावं लागतंय. दुःख, आर्थिक संकट, रोग. अशा वेळी शिवांची पूजा केल्याने त्या संकटातून मुक्ती मिळते असं मानलं जातं.
त्यांचं नीलकंठ रूप हे दर्शवतं की ते नकारात्मक ऊर्जा शोषून घेतात आणि भक्तांना शांती देतात. भगवान शिवांना निसर्गाचे देव मानलं जातं. ते हिमालयात राहतात, गंगा त्यांच्या जटेत वाहते आणि या कलियुगात पर्यावरणाचा ऱ्हास होतोय आणि भगवान शिवांची पूजा ही लोकांना निसर्गाशी जोडते. कलियुगात भगवान शिवांची पूजा करणं म्हणजेच एक प्रकारे स्वतःला शुद्ध करणं, संकटांपासून संरक्षण मिळवणं आणि जीवनात शांती आणणं. भगवान शिव हे भोळे आणि दयाळू आहेत आणि म्हणूनच या कठीण युगात लोक त्यांच्याकडे आशेने पाहतात. हर हर महादेव हा नाद भक्तांना उत्साह देतो. हा होता बारा ज्योतिर्लिंगांचा थोडक्यात परिचय आणि कलियुगात भगवान शिवांच्या पूजेचे महत्त्व. यापैकी कोणत्या ज्योतिर्लिंगाला तुम्ही भेट दिली आहे का? मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय भोलेनाथ.